पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा भाजपात नवं चैतन्य आणि नवं बळ निर्माण करणारा तर काँग्रेसला पुन्हा चिंता करावयास लावणारा ठरला आहे. मोदी अस्त्र हे निश्चितच सर्वांना भारी पडणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल आता काही दिवसांनी वाजणार असून सर्वच राजकीय पक्षांना लोकसभेच्या या आगामी निवडणुकीचे वेध लागले आहेत. मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सत्तेच्या चाव्या आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजपनं मायक्रो प्लॅनिंग करण्यावर भर दिलाय, तर दुसरीकडे विविध विषयांवरून मोदी सरकारला नामोहरम करून राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेससह सर्व विरोधक एकवटून मोदींना अर्थात भाजपला सत्तेतून खाली खेचण्यासाठी राजकीय सारीपाटावरील घडामोडींना वेग आला आहे. जानेवारी अखेरीस अथवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असल्यानं देशपातळीवर एकूणच राजकीय घडामोडींना आणि डावपेचांना वेग आला असून अशा स्थितीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा हा खूप काही सांगणारा ठरला आहे. विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आणि लोकार्पण सोहळ्यासाठी नरेंद्र मोदी यांचा दौरा निश्चित झाला आणि अवघ्या आठ दिवसात याचं यथायोग्य नियोजन करून हा दौरा अत्यंत यशस्वी करून दाखवल्याबद्दल भाजपा नेतेगण, पदाधिकारी, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाचं अभिनंदन करावं तितकं कमीच आहे. अत्यंत कमी वेळेत पंतप्रधानांच्या दौऱ्याचं उत्कृष्ट नियोजन करून तो तितकाच यशस्वी करून दाखवणं हे खरं तर आव्हानात्मक होतं. मात्र हे आव्हान तितक्याच लीलया पेलत सर्वांनीच आपलं कौशल्य दाखवून दिलं हे कौतुकास्पदच म्हणावं लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा निश्चितच भाजपा नेतेगण, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, नवं बळ आणि नवी ऊर्जा निर्माण करणारा तसंच लोकसभेसाठी नवं टॉनिक देणारा ठरला आहे, यात वादच नाही. गत लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करत ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी चांगलीच खळबळ उडवून दिली होती. भाजपनं काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करताना काँग्रेस जनांना जणू गलितगात्रच केलं होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपाला दणदणीत यश मिळालं. पाठोपाठ विधानसभा देखील भाजपनं काबीज केली. इकडं सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत देखील इतिहास घडला. पन्नास वर्षांची काँग्रेसची सत्ता मुळापासून उखडून टाकत भाजपनं काँग्रेसची अत्यंत दयनीय अवस्था केली. तीनही ठिकाणी अर्थातच केंद्रात, राज्यात आणि पालिकेत सत्ता असणाऱ्या भाजपातील अंतर्गत वादामुळं आणि दोन देशमुखांमधील टोकाच्या मतभेदांमुळं तसंच गटबाजीमुळं शहर जिल्ह्यातील विकास कामांवर त्यांचा परिणाम होऊन जनतेच्या मनातून भाजपाविषयी कुठंतरी नाराजी आणि दुरावा निर्माण होऊ लागला होता. दोन मंत्री आणि एक खासदार असताना तिघांचीही तीन दिशेला तोंड राहिल्यानं जनतेचा जणू भ्रमनिरासच झाला होता. काँग्रेस नेमकेपणानं याचाच फायदा घेण्याच्या प्रयत्नात असताना आणि एकूणच वातावरण कुठंतरी हळूहळू भाजपाविरोधी होऊ लागलं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा ही संपूर्ण परिस्थिती बदलवणारा ठरण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही. या दौऱ्यानं भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेतेगण पुन्हा एकत्रित आल्याचं दिसत असून हे चित्र असंच कायम राहिलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा चमत्कार दिसू शकतो असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. दौऱ्यानिमित्त दोन देशमुखांमधील मनभेद आणि मतभेद तात्पुरते बाजूला राहिले असं मानलं तरी ते देखील पक्षाच्या हिताचं ठरणार आहे. मोदी यांचा करिश्मा काय असतो हे पुन्हा एकदा त्यांच्या जाहीर सभेत झालेल्या एकूणच प्रचंड गर्दीवरून दिसून आलं. मोदी नावाचंच जादू आहे आणि ती जादू आज देखील सोलापूर शहर जिल्हावासियांच्या मनावर तितकीच राज्य करत आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं आणि सोलापूरकरांनी ते दाखवून देखील दिलं. मोदींच्या या जाहीर सभेच्या माध्यमातून भाजपनं जणू लोकसभेचा नारळच फोडला असून मोदी नावाची जादू पुन्हा एकदा संपूर्ण वातावरण ढवळून काढू शकते आणि संपूर्ण वातावरण बदलू शकते हे जाणणाऱ्या काँग्रेस जनांमध्ये मात्र या दौऱ्यानं निश्चितच चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. भाजपाला मोदीच्या दौऱ्याचा निश्चितच मोठा लाभ होणार असून ज्या पद्धतीनं मोदीने सोलापूरकरांची मनं जिंकली आणि जो प्रतिसाद सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे पंतप्रधानांना दिला तो पाहता पुढील राजकीय समीकरण निश्चितच बदलू शकतात. काँग्रेसला अर्थातच पुन्हा सावध पाऊल टाकावं लागणार असून मोदी अस्त्र हे भल्या भल्यांना भारी पडू शकतं याचा काँग्रेसला विचार तोही गांभीर्यानं करावा लागेल. अंतर्गत गटबाजी बाजूला सारून भाजपनं मोदी यांच्या दौऱ्याचा नेमका लाभ उचलला तर पुन्हा एकदा चमत्कार घडू शकतो असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. हा विशेष आढावा घेतला होता वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.